तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी सुख समृद्धी आणण्यासाठी आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी फक्त दोन दिवस पुरेसे आहेत दोन हजार पंचवीस नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या तुम्हाला हे दिवस कशी संधी देईल चला जाणून घेऊया आपल्या हिंदू संस्कृतीत असे अनेक दिवस आहेत जे आध्यात्मिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जातात या दिवशी केलेली पूजा दान धर्म आणि शुभकार्य आपल्याला अनेक पटींनी अधिक फळ देतात आणि आज आपण अशाच दोन महत्त्वपूर्ण तिथींबद्दल बोलणार आहोत नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या आता यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये हे दिवस कधी आहेत आणि या दिवशी नेमकं काय करावं जेणेकरून आपल्याला देवाची कृपा आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील तर सर्वप्रथम नरक चतुर्दशी बद्दल जाणून घेऊया यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये नरक चतुर्दशी सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल या दिवसाला छोटी दिवाळी किंवा रूप चतुर्दशी असंही म्हटलं जातं नरक चतुर्दशी हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने राक्षसाचा वध करून स्त्रियांची सुटका केली होती शिवाय या दिवशी पूजा करून अकाली मृत्यूचं भय दूर जातं आणि आरोग्य शिवाय दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते या दिवशी केलेल्या अभ्यंग स्नानानं ना, केवळ पापमुक्तीच होत नाही तर एक नवीन ऊर्जा आणि मनशांती मिळते जी तुम्हाला दिवसभरच नाही तर वर्षभर सकारात्मक ठेवते असेही अनेकांचे अनुभव आहे आता नरक चतुर्दशीच्या दिवशी काय करावं तर सर्वप्रथम अभ्यंग स्नान करावं या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तेल आणि उठम लावून स्नान करणं अत्यंत शुभ मानले जातं याला अभ्यंग स्नान म्हणतात हे स्नान बापांपासून मुक्ती आणि सौंदर्यात भर घालते अशीही श्रद्धा आहे शिवाय या दिवशी संध्याकाळी यम देवाला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर दिवे लावावे ज्यामुळे नरक यातनेतून मुक्ती मिळते असं मानल्या जातं अनेक ठिकाणी भगवान कृष्ण आणि देवी कालीची पूजा केली जाते ज्यामुळे नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि घरात येते सांगितलं जातं नरक चतुर्दशी सोमवार दिनांक ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे परंतु काही पंचांगानुसार चतुर्दशी तिथी एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न एक मिनिटांनी सुरू होऊन वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल त्यामुळे अभ्यंग स्नान आणि नरक चतुर्दशी वीस ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे आता वळूया सोमवती अमावस्याकडे आता याच दिवशी सोमवती अमावस्या ही आहे ही सोमवती अमावस्या वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि ही अमावस्या तिथी दुसऱ्या दिवशी एकवीस तारखेला सायंकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांनी समाप्त होईल जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते तेव्हा तिला सोमवती अमावस्या म्हटलं जातं आणि हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे शिवाय या दिवशी नरक चतुर्दशी सुद्धा आहे तर असे दोन योग या दिवशी जुळून येत आहे पित्रांना शांती देण्यासाठी आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत फलदायी मानला गेला आता सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावं तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्व आहे जसे या दिवशी नरक चतुर्दशी असल्यानं अभ्यंग स्नानालाही महत्व आहे शक्य असल्यास या दिवशी गंगेत स्नान करावं शक्य नसेल तर घरातच पाण्यामध्ये थोडं गंगाजल मिसळून स्नान करावं यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि आरोग्यही लाभतं शिवाय सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करून एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची परंपरा आहे पिंपळाच्या झाडात वास असतो असं जातं जातं सौभाग्य वाढतं आणि मनोकामना पूर्ण होतात सांगितलं सा या दिवशी शांती देण्यासाठी तर्पण श्राद्ध आणि पिंडदानही केलं जातं तसेच गरजूंना अन्न वस्त्र किंवा पैसे दान करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं यामुळे पितृदोष दूर होण्यास मदत मिळते आणि पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात असंही सांगितलं जातं आता विवाहित स्त्रियांनी या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी भगवान शिवनी माता पार्वतीची पूजा करावी शिवाय या दिवशी शक्य असल्यास व्रत करावं असंही सांगितलं जातं सा थोडक्यात सांगायचं तर नरक चतुर्दशी आपल्याला वाईटाचा नाश करून नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देते तर सोमवती अमावसा आपल्याला पितरांशी जोडले जाण्याची आणि शिवशक्तीचा आशीर्वाद घेण्याची संधी देते हे दोन्ही दिवस आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि शांती आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि यंदा हे दोन्ही दिवस एकत्र आले श्रद्धेनं आणि भक्तिभावानं हे विधी तुम्ही करून त्याचे अनुभव घेऊ शकता पुण्यप्राप्तीचे अनुभव घेऊ शकता या दिवशी तुम्ही कोणत्या विशेष गोष्टी करता कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारे सणावरासंबंधित व्रतवैकल्य असतील उपासना असतील पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा